गावाकडलं सकाळ सकाळचं वातावरण बघा. कृष्णा आज गावाकडे आलाय. कृष्णा, तुला कसं वाटतंय गावाकडे येऊन? हा, तुला शहरात राहू वाटतं का गावात? हा, इथं राहू वाटतं ना? मग आजपासून तू इथंच राहणार का? ए वामा, इकडे. तुला काय आजी श्या म्हटल्याला दिसतोय जरा. होय, इकडे की. तुला कुठं राहू वाटतं, बारामतीला का पोपळला? इथं ना? पिहो, तू आंघोळ केली का? अरे देवा रे देवा, काय रे काय, तुम्ही सकाळ सकाळ मस्त आवरायचं बिवरायचं तर तुम्ही लका. ए कृष्णा, मग तू इथंच राहणार का आजपासून? मग इथं राहिल्यावर काय खाणार? काय पण खाणार का? पाला खाणार का? मग?
मॅगी.
मॅगी कुठून आणणार?
दुकाना.
दुकानला पैसे कुठून आणणार?
आपा.
आपा इथं नाही तर आपाकडे पैसे नसतात.
असतात.
नसतात.
तुम्ही देता.
कोणाला?
ऑनलाईन पाठवून.
कोणाला लका बघ, त्याला सगळं माहिती, ऑनलाईन पाठवतात आपाने पैसे फोन केला की. 24 तास आपा संगच असतो का? तुला जाळ घालायला येतो का? जाळ घालून दाखव बरं. घालून दाखव बरं. फुकतो का?
कुणाला आंघोळ घालायची?
हा, फुक बरं.
त्याला विचार की आधी काय म्हणते त्याला.
त्याला काय म्हणतात आधी सांग. तुझ्या हातात आहे ती काय, त्याला काय म्हणतात?
त्याला म्हणतात.
काय काय म्हणतात? आ? काय म्हणली? ए, हिला आंघोळ घाल काय?
ननी.
ननी.
नाही, नळी.
फुकारे म्हणतात.
नाही, नली.
फुकारे फुकारे म्हणतात. ए आहे जागरण गोंधळाचा स्वयंपाक ह्याच्याकडे करायला कार.
त्या लिस्ट घे की आपली.
कसली?
बोकडं लिस्ट घे की मग असेल त्याला.
ए, मसाल्याची लिस्ट दे चल. कार.
किती माणसं स्वयंपाक?
किती माणसं स्वयंपाक करायचा? किती माणसं स्वयंपाक करायचा कृष्णा? अरे म्हणायला का तुझ्या मित्र आहे का मी अरे म्हणायला? होय रे, हा कोणाचं शिकलाय रे हे? अरेच बिरेच करते ह्याला हाणीन बर का मी.
ए, तसं म्हणत जाऊ नको.
हा.
मोठं फुकी जा.
काय रे?
पप्पा आहे, पप्पाला माहित असतं का तुझं?
ओमा, ओमा, तुला काय केलाय? चोपलाय का तापलाय? नाही, आंघोळ्या घाला की हा, पोरांना.
बिगर गोळ्या. बिगर गोळ्याचं औषध कसं काय ह्यांना दिले? त्याची बादलीत ना कसं वर.
गावाकडं आलं की गावाकडलं असं वातावरण असतंय एकदम. इकडे घरात कोण? दाजे. ताय, ताय काय करते?
निवत करून घेतले.
आवरले ना सगळ्यांचं? निघायचं का मग?
तुमचं राहिलंय की.
काय करू आपण? करमाळा, शिगुड, राशीन, जिंती आणि तसंच आम्ही बारामतीला जातो आणि उद्या येतो.
हा.
हं?
उद्या तुम्ही या, ताईची सगळी शाळा सुटल्यावर आम्ही येईन.
हा, चालतंय ना.
हा, त्याच टायमिंगला सगळे.
हा, दुपार ताईची शाळा कधी येते? दुपार मग तवा येऊ की.
हा, तेव्हा सगळे संध्याकाळी.
संध्याकाळचा. चालतं. आपा कुठे आहेत?
आपा काहीतरी आणायला गेलं.
का नाही का? ए पिऊ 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 पिवड्या जळापासून सर माग सर. चडी घाल जा, जा बोंग्या, ए बोंग्या, चडी घाल.
बोर चालू करा लागन आत्या, पाणी संपलं.
बघ.
फक्त ते टिपार ते टिपार घ्या पाणी.
ए कृष्णा बी बारामतीला चाललंय. जाऊ का काका? तुला बापाची काय काळजीच नाही. शाळा बिळा, आज शाळा आहे की तुझी शाळा? मिसचा फोन आलता की? मिसचा फोन आलता की, म्हणल्या कृष्णा कुठे आहे? मिस म्हणल्या कृष्णा गावाकडे गेलाय, मला पण यायचंय. बोलू का मिस इकडं? का रे?
पोरगी नळी म्हणून काही फुकते बघ, लाकडाला धरून फुकते बघ.
कुठे? काय ग बाबू, गांजा बिंजा मारला काय?
हा, फुका जा जा फुका बघा.
काय गाड्या अवघड आहे गाड्या.
गावाकडची लेकरं रानगती होते ते.
काय वाटत?
रानगती होते ती.
रानगटी ना?
हा, रानात फिरल्यावर.
मग काय गावाकडं काय त्यांना हे असंच उघड बोंगळ राहायचं नागडीन मातीत खेळायचं हे काय हे.
भोंगी नागरी.
मग कुठं बरं आहे वहिनी? कुठं पण.
आधी इथंच होतं की.
इथंच होतं ना?
आता तिकडं सवय लागली.
हा. पूजा, कुठं बरं आहे? कुठं पण का? त्या पोरीचा शेंबूड बघा, 3 किलोमीटर चाललाय. काय गाड्या, काय स्वप्न सुंदर आहे, हवाई सुंदर आहे. आंघोळ केली काय?
हा, भिजवायच्यात का मम्मी नग म्हणलेली मागाशी.
काय मुक्ताय?
काय नाही.
कुठं चालले? किती वेळा आहे तो?
चौथी.
चौथीला गेली ना? मग तुला 40चा पाडा येत असेल की?
नाही येत.
कितीपर्यंत येतात? कितीपर्यंत येतात?
17.
17 पर्यंत येतात?
हा.
मग 17चा म्हणून दाखव.
नको मला.
17चा म्हणून दाखव, तुला माझ्याकडे लगेच गिफ्ट. चल लवकर पटके ना. तू म्हणून दाखवतो का 10 रुपये देतो तुला?
नग मला.
20 रुपये देतो.
नग.
100 देतो.
पर 500 द्या.
बरं, 500 देतो. ए, दर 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 500, चल दर की 500 देतो एक. ए इकडे कार्टून ठीक आहे. ही माया चुलत भावाची मुलगी कार्टून. इकडे ना कार्टून, हिचं नाव कार्तिकी पण मी हिला कार्टून म्हणतो. कितीच आहे तो मन की पाडा. चुकला तर चुकला मन. ए बे तू जा जा ना तो. मोकार थंडीत निघालाय वाटते तू. हा ना, थंडीतच कार्यक्रम झालाय तुझा. ए इकडे ना कार्टून, जा ना ए थंडीतला मटेरियल तू जा ना. ए कार्टून, आईला अवघड आहे गाड्या. कृष्णा तू किती शाळेला आला ना तुला यांच्या संग फिरावं लागल. कृष्णा मग काय ना, रेल्वे स्टेशन, फलाट, देऊळ, मंदिर, ग्रामपंचायत, ओके असे तुझे मित्र होणार.
ते काय असे काय ते काय.
इकडे इकडे पोरांना इकडे चला, इकडे लवकर कॅमेराला हाय करा आमच्या.
हाय.
हाय हाय हाय. होय तू एकटाच आहे करा असा. <laughs> किती काय गावाकडे खतरनाक नमुने येतात. गेली पळून. ए तुझं किती वरण पाडा पाठायत का? पाडा तिचा बेच आहे का?
बेचा पाट आहे तुझा.
तुझ्यात आणि तिच्यात किती वर्षाचा फरक आहे? 2 का 1? 1 वर्षाचा असेल. मग तिला बेचा आणि तुला 17चा कुठल्या अँगलने येतो? आ
ती पहिलीच आहे.
पहिले ते तू चौथीत आहे का? ओकेच. जाव आंघोळ करा जंबूरनाथ, जाव आंघोळ करा, जाव आंघोळ्या करा.
आंघोळ केली आम्ही. केली आंघोळ.
ए कृष्णा चल रे आंघोळ करायला.
तर मी तर बॉटल टाकली त्या.